आज जे जालना जिल्ह्यामध्ये जालना शहरामध्ये 50 ते 60 मतदान कार्ड सापडले, तर ते सर्व 2008-2009 या काळामधले आहेत. <clears throat> जुने जे वोटर कार्ड होते तर ते कुठेतरी एका ठिकाणी 50 ते 60 असतील आणि ते रात्रीमध्ये अज्ञात व्यक्तींनी नूतन वसाहत या कॉलनीमध्ये तिथे एका जागेवरती ते दिसले. ती माहिती मिळताच उपविभागीय अधिकारी जालना यांनी ते मतदान कार्ड स्वतःकडे ठेवलेले आहे आणि त्याचा तपास सुरू आहे. त्याच व्यक्तींकडे नवीन जे आता इलेक्शन कमिशनचे इपिक कार्ड ज्याला म्हणतो आपण इलेक्टोरल फोटो आयडेंटिटी कार्ड, तर ते नवीन जे कार्ड आहेत तर ते आहेत का त्याचाही तपास सुरू आहे. कोणत्या व्यक्तीने हे जाणीवपूर्वक टाकलेले आहेत का, कुठून हे एका ठिकाणी, तर या पद्धतीचा सर्व तपास सध्या सुरू आहे आणि नियमानुसार लवकरच त्याच्यामध्ये कारवाई त्याच्यामध्ये करण्यात येईल.